अत्यंत भयानक आहे. आपण सांगोला तालुक्यात किंवा इतर ठिकाणी बसून त्याचा अंदाज लावू शकत नाही. त्यांचं बऱ्यापैकी त्यांचं सगळं घरदार सगळं उद्ध्वस्त झाल्यासारखी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीत शासनानं जी काही त्यांना लागणाऱ्या आवश्यक वस्तूची यादी दिली, ती यादी खूप मोठी आहे. परंतु मला असं वाटतं की आपण ह्या ठिकाणी खूप चांगली मदत करणं खूप गरजेचं आहे, कर्तव्य आहे आपलं. आणि म्हणून आज भगतसिंगाच्या जन्मदिना दिवशी मी निर्णय घेतला आहे की आपण सांगोला तालुक्यातून जास्तीत जास्त त्या ठिकाणी मदत द्यावी. आणि या अनुषंगानं मी तालुक्यातल्या सगळ्या जनतेला, तमाम कुटुंबांना एक आव्हान करतोय की त्या बाधित पूरग्रस्त बाधित कुटुंबांना, म्हणजे जे माढा असतील, करमाळा असतील, मोहोळ असेल, सोलापूर तालुक्यातली असतील, मराठवाड्यापर्यंत आपण काय आता लगेच जाऊ शकत नाही, पण पहिल्या टप्प्यात ह्या तालुक्यांना सुरुवातीची मदत म्हणून आपण काहीतरी केलं पाहिजे. ह्या भावनेतून मी सबंध तालुक्यातल्या प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक तरुणांना आणि प्रत्येक कार्यकर्त्याला एक आव्हान करतोय की असा एक मदत आपण करूया. मी निर्णय असा घेतलेला आहे की प्रत्येक कुटुंबानं किमान एक किलो ज्वारीचं पीठ पिशवीत बांधून द्यावं आणि एक आहेर, ज्यामध्ये लहान मुलांचाही एक एखादा ड्रेस असावा, का तिथे कपड्याची खूप मोठी अडचण आहे, ॲक्च्युली सतरंजी वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे, पण किमान एक आहेर त्या ठिकाणी जर पिशवीत बांधून दिला, ज्यामध्ये नवीन कपडे, साडी असेल, टॉवेल असेल आणि किंवा जी काही तुम्हाला अजून वाटत असेल आहेरात द्यावं, तर ते नवीन चांगलं व्यवस्थित पिशवीत बांधून एक ज्वारीचं पीठ आणि एक नवीन आहेर तुम्ही त्या ठिकाणी आपापल्या गावात कलेक्शन करा. आणि तो कलेक्शन झालेला सगळा जो हा वस्तू आहेत ते माझ्या या कार्यालयामध्ये सांगोल्यात पाण्याच्या टाकीजवळ माझं कार्यालय आपल्याला माहीत आहे, प्रफुल्ल कदम यांचं लोक कार्यालय वासूद रोडला पाण्याच्या टाकीजवळ माझं कार्यालय आहे. ह्या कार्यालयामध्ये माझं ऑफिस पूर्ण वेळ उघडं ठेवतोय मी संध्याकाळी सात आठ वाजपर्यंत. जर काही अडचण तिथं आणून तुम्ही गावात एकत्रित करा आणि हे सगळं आणून या ठिकाणी द्या. आपण हे सगळं मिळून तहसील कार्यालयात तिथं जे काही मदत कक्ष त्या त्या गावात असतील किंवा त्या त्या तालुक्यात असतील तिथं जाऊन आपण देणार आहे. ही मदत ही पहिल्या टप्प्यातली मदत आहे आणि ह्या मदतीचा अनुभव कसा येतो आणि मग पुढची टप् टप्प्यावर आपल्याला काय मदत करता येईल हा आपण विचार करूया. मी या ठिकाणी आवर्जून सांगतोय की आज भगतसिंगाच्या जन्मदिनानिमित्त हा मी निर्णय घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा हा निर्णय घ्या. आणि मी या ठिकाणी उघडपणे सांगतोय, हे ऐच्छिक काम आहे, हे कुठलं कंपल्सरी काम नाही. हे माझ्या मनानं जी काही वाटतंय म्हणून मी करायला लागलोय. ज्यांना कोणाला अजून वेगळ्या पद्धतीनं काही मदत करायची आहे त्यांनी तिथं जाऊन मदत करावी. म्हणून मी आज निर्णय घेतलाय की सांगोल तालुक्याच्या वतीनं प्रत्येक घरातून एक किलो पीठ घ्यावं आणि एक किमान आहेर घ्यावा आणि त्या ठिकाणी त्यांना द्यावा. हे अभियान मी सुरू करतोय आजपासून. म्हणजे आज शनिवार आहे, उद्या रविवार आणि सोमवारपर्यंत हे सगळं कलेक्शन करून इथं कार्यालयात द्या. आपण त्या ठिकाणी मंगळवारपासून त्या ठिकाणी द्यायला सुरुवात करूया, ही माझी कळकळीची विनंती आहे. पुन्हा एकदा मी सांगतोय की आपण मोठी मदत करण्याची या ठिकाणी गरज आहे. आणि आवर्जून एक सांगतो की सांगोल तालुक्यामध्येही पाणी त्या ठिकाणी वाढतंय, तर मी तालुक्यात जर कुणालाही कसली अडचण वाटली तर मला फोन करा, माझ्या कार्यालयात फोन करा. प्रशासन एक वेळ मदत करणार नाही, कुठला राजकीय पुढारी जरी नाही मदत केला तर माझ्याकडे या, मी तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी सहकार्य करण्याचा प्रयत्न करीन. आपण सगळ्यांनी मिळून या संकटाला सामोरं जाऊया आणि आपण आपण सगळे भाऊ बहीण भाऊ कुठल्या पक्षाचा, कुठल्या गावाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा हा विचार न करता आपण सगळ्यांनी एक मिळून या संकटाला सामोरं जाऊया अशी विनंती करतो. आणि उद्याच्या दोन दिवसात ज्वारीचं पीठ, कारण काय तिथं गहू आणि तांदूळ शिदा वगैरे देत आहेत, त्यांना तिथं करून काही खाता येत नाही. नुसत्या ज्वाऱ्या जर दिल्या तर त्याला बुरशी किंवा इतर काही लागण्याची शक्यता आहे, म्हणून ज्वारीचं पीठ दिलं तर पुढच्या दहा पंधरा दिवस त्यांना एक फार मोठा सपोर्ट मिळेल. आणि आहेर म्हणजे नवीन कपडे देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याच घरातली लोक आहेत ती, त्यांचा अपमान पण झाला नाही पाहिजे, त्यांचा मान पण आपण ठेवला पाहिजे. त्या भूमिकेतून मी ही विनंती आपल्याला केलेली आहे. पुन्हा एकदा सांगोल तालुक्याच्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक गावातल्या कुटुंबाला मी ही विनंती करतोय की आपल्या गावात ते गोळा करा, माझ्याशी संपर्क साधा. आम्ही तो सगळ्या माझ्या कार्यकर्त्याच्या वतीनं तो प्रयत्न करतोय. लवकरात लवकर ज्वारीचं पीठ पिशव्यामध्ये भरा आणि त्या ठिक्यात घालून या ठिकाणी आणून द्या आणि एक आहेर तुम्ही त्या ठिकाणी द्या, एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय भारत, इन्कलाब जिंदाबाद.